आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MAHAVRUTTA news. आवाज तुमचा, ताकद आमची. महायुतीमध्ये सन्मानपूर्वक जागा न मिळाल्यास स्वबळावर लढणार आमदार डॉक्टर अशोकराव माने. महानगरपालिकेच्या निवडणुकीत कोल्हापूर व इचलकरंजी या दोन महानगरपालिका इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती जनसुराज्य पक्षाच्या वतीने कोल्हापूर येथील केटरी हॉटेलमध्ये आयोजित करण्यात आल्या होत्या. यावेळी जनसुराज्य पक्षाचे आमदार डॉक्टर अशोकराव माने, प्रदेशाध्यक्ष समित कदम तसेच इतर पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी माध्यमांशी बोलताना आमदार डॉक्टर अशोका माने यांनी महायुतीमध्ये घटक पक्ष म्हणून सहभाग असताना महानगरपालिका निवडणुकीमध्ये जागांची मागणी केली आहे आणि सन्मानपूर्वक जागा मिळाल्यास आम्ही महायुतीमध्ये सहभागी होणार, अन्यथा स्वबळावर लढण्याची तयारी असल्याचे सांगितले. MAHAVRUTTA न्यूज मीडियासाठी प्रतिनिधी श्रावण खांडेकर.
जनसुराज्य पार्टी कोल्हापूर महानगरपालिका व इचलकरंजी महानगरपालिकेमध्ये आमचे उमेदवार उभे राहणार. अनेक आता आम्ही इथं मुलाखत घेतोय. अनेक सक्षम असे उमेदवार त्यांनी आमच्याकडे उमेदवार मागितलेले आहेत. आमचे नेते माननीय आमदार विलासजी कोरे सावकर साहेब, समितदादा कदम साहेब यांच्या विचारानं, नेतृत्वानं आम्ही कोल्हापूर, सांगली, इचलकरंजी इथं आमच्या जनसुराज्य पक्षाचे उमेदवार, इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेऊन जे सक्षम आहेत त्यांना उमेदवारी देण्याचा आमचा प्रयत्न आहे.
स्वबळावर
महायुतीने आम्हाला सन्मानपूर्वक जागा दिल्या तर आम्ही महायुतीमध्ये लढवणार. जर सन्मानपूर्वक जागा दिल्या नाहीत तर मग स्वबळावर आम्ही लढू.
तशा काही चर्चा वगैरे महायुतीच्या आघाडीच्या नेत्यांबरोबर?
नाही नाही, आमच्या पहिला आता आम्ही आमच्या मुलाखती घेतली आणि मग महा महाविकास आघाडीबरोबर, महायुतीबरोबर आम्ही बसणार, महायुतीबरोबर चर्चा करणार आणि सन्मानपूर्वक जर जागा दिल्या तर मग आमचं काय, आम्ही युतीमध्येच लढवण्याची आमची तयारी आहे.
MAHAVRUTTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.